मी ते कसपट्यांच्या फॅमिलीकडे आली आहे ते दोघ बोलत आहेत बोला दादा हॅलो हॅलो हो हॅलो हॅलो दादा वैष्णवीचे वडील कसपटे बोलत आहेत बोला दादा हॅलो ज्या दिवशी आपल्या मॅरेज केलं मला कळाल्या कळाल्या कसमटे साहेब मी त्यावर सगळ्यांना अरेस्ट करत त्यांच्या आजोडी ते आणि त्यांच्या घरी ते नऊ महिन्याचं मूर्ती व्यवस्थित होती आणि ह्याच्यामध्ये चारण नंतर त्याच्यामध्ये नवडा सातरा जे जे कोणी त्यांचे तीन टीम लावल्या होत्या अजून टीम वाढवायला सांगितलंय. त्या वाढवायला सोडणार नाही सगळी कलम घातलेली आहे आपली सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं नालायकांना जर नांदवायचे नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं लव मॅरेज करतात इतके हराम करते तरी तुम्ही त्यावेळेस शंका खोचक विचारलं होतं याने मा घेतली मा घेतली तर तू मानाने माहिती कधी कधी काय होत वडील आली आपण तेवढा आपण द्यायचं म्हणतो म्हणून कधी कोण फ्लॅट देत कोण गाडी देतं कोण काय देत मी काय करतो आता मला मी डायरेक्ट विमानानी बारावती ते उद्या कोल्हापूरला पण परवा पर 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 मी तुमच्या घरी भेटून जाईल किंवा उद्या संध्याकाळी काही भेटून जाईल तेरा आपण बोलूया नाही पण तेरावर सकाळी होईल मी उद्याच्या मी आहे तुमच्या बरोबर मी तुमचीच बाजू घेतलेली आहे तुमचीच बाजू घेणार आहे मी मुलींच्या बाजूचा आहे मी महिलांच्या बाजूचा आहे काही करू धन्यवाद हॅलो दादा ठीक आहे पाठबळ पाडबळ नाही हो असल्या गुन्हेगारांना कोणी पाठबळ घेऊ शकत वकील आहे आता समजा जर पाडबळ द्यायचं तर सासू आणि अटक झाली नसती त्यांना अटक केली आता हे हागोरे कुठं लपून बसलाय कुठं मोबाईल चालू आहे कुठल्या नातेवाईकाला भेटले कोण बातमी देते त्याच्यावर त्याला पकडणार मी काढली ना दादा माहिती सुपेकर हे त्यांचे मामा आहेत आणि त्यातनं ही सगळी म्हणजे केलं सुपेकरांनी आणि बिचारा आमच्या दादाच घेण्याचं ना त्यांचे व्हिडिओ हे केलं दादांनी असं म्हणाले की लग्नातच तुम्हाला काहीतरी बोलले होते काय बोलले होते लग्नात काय जर बोलले होते की यांनी गाडी मागितली का तुम्ही दिली एवढंच बोलले होते मग काय बोलले हसून बोलले आणि आशीर्वाद द्यायला ते आले होते आशीर्वाद दिले मुला मुलींना गेले त्यांनी काय स्वतः लग्नामध्ये स्वतःहून म्हणजे त्यांनी सोनं मागितलं ऐवजी वीस जसं मी पन्नास दिलं तसं गाडी मागितली मी पंचवीस लाखाची के दिलेली बुक केलेली त्यांनी ती मला म्हणला फॉर्चनरच पाहिजे आहे ती त्याच्या पण माझ्याकडे सगळं रितसर आहे तर मग ती फॉर्चनर घेतली मग नंतर तांबे बेतळाची भांडी द्यायची तर ती बाई म्हणली नाही हे कशाला एवढी पन्नास भांडी देता सतरा भांडी मला पाचच पाच पाच ती चांदीचीच भांडी द्या मग ती पाच पाच भांडी चांदीची दिली तुम्ही आता दादांशी बोलला पोराशी बोललाय त्यांनी नेमकं काय सांगितलं तुम्हाला काय आश्वासन दिलं त्यांनी आता त्यांनी आश्वासन दिलं त्या भांडव्याला पकडतो म्हणून काय तर तुम्हाला भेटायला वगैरे कधी येतो म्हटले काय जात उद्या तसं नाही मला काय उद्या परवा दोन दिवसात वेळ काढून जसं वेळ मिळून तसं येतो म्हणलं पण दादानी आता उल्लेख केलाय लग्नामध्ये तुमचं आणि त्यांचं काहीतरी बोलणं झालं होतं त्या विषयावर काय झालं त्या ठिकाणी कुठल्या विषयावर तो गाडी देण्यावर गाडी कुणाची त्यांनी सांगितलं ना तुम्हाला की ते बोलले होते कसं विचारलं का कसं विचारलं ते मला नाही माहिती फक्त बोलता बोलता बोलून गेले की गाडी यांनी मागितली का तुम्ही दिली एवढंच विचारलं दादांनी पहिल्यापासून आम्ही सगळेच जण सांगतोय दादा कुठल्याही अशा गोष्टींना पाठीशी घालत नाही किंबहुना दादांचा तो स्वभाव नाही आणि मुलींच्या बाबत आणि महिलांच्या बाबत मला आहे दादा अत्यंत संवेदनशील आहेत आणि त्यामुळे खरं तर सकाळीच दादांशी बोलणं झालं होतं आवर्जून त्यांनी मला सांगितलं की वैश्य मी आणि रुपाली तुम्ही दोघीजणी जाऊन जा भेटून या आणि त्यांना सांगा आणि त्यांना गॅरंटी द्या की आपल्या पक्षाचा त्यांना कुठल्याही प्रकारचा पाठिंबा नाही त्या पद्धतीनं दादा आता दा दा दोन दिवसात त्यांची भेट घेतील आणि बाकी ज्या गोष्टी एक एक बाहेर येतात कोण त्यांचे नातेवाईक आहेत कोण त्यांना बळ देतात त्याही गोष्टी आम्ही दादांच्या कानावर घालणार आहोत